हॅलो, तर मित्रांनो, पुन्हा एकदा हे लपत आहेत. तर पिओ माऊ रेडी आहे लपण्यासाठी. तर आता बघितलं, बेला ऑलरेडी लपलेले आहे. यो बेला हे करते आणखीन. तर बेला अजून कुठेतरी लपायला चाललेले आहे. तर लपलेले आहे कुठे? तर बेला याच्या पाठीमागं लपलेले आहेत. तर आता मी बेलाला शोधणार आहे. तर बेला कुठे? यो! तर बेला इथे लपलेले आहे. तर बेला आता कुठे पळत आहे? बेला कुठे पळत आहे? तर बेला आणि बेलाची मावशी इकडे पळत आहे. तर आता लपा लवकर, आता लपा लवकर, मी राज्य घेणार आहे. चला चला. तर आता मी मित्रांनो, मी आता चाललेलो आहे बेलाकडे. आणखीन कुठं आहे बेला? बेला कुठे? वो बेला कुठे? बेला कुठे? वा, इथे लपलेले बेला, बेला इथे लपलेले. तर बेलाने खूपच बेला कडी नको लावू, कसला धिंगाणा केलेला आहे. आणखीन बेला बाहेर पळाली. बापरे, कसला धिंगाणा राडा केलेला आहे. बापरे, कसली लपायला लागलेली आहे. इथे लपली बेला इथे. कसला रे कसला, बापरे, कसला धिंगाणा घातलेला आहे त्याने. चिपकली चिपकली, अरे पाल आली, पाल आली, चिपकली आली, चिपकली आली. अरे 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 अरे, कुठे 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 भले कुठे? बाप रे बाप, कसला राडा. आता बेला पुन्हा एकदा लपलेले आहे. तर पुन्हा एकदा बेला तिकडे पळा लवकर, अरे पळा लवकर, पाल आलेले, पाल आलेले, चल चल चल, अरे पळा पळा लवकर, पळा लवकर, पळा लवकर. अरे इकडे पळत आहे, सावकाश सावकाश पळायचं. अरे बाप रे बाप, कुठे लपलेले आहे बेला? कुठे लपलेले आहे? वा, इकडे लपलेले बेलाने कसला धिंगाणा घातलेला आहे. तर पुन्हा एकदा, अरे बेला कडी नको लावू, परत परत पळाली बेला, परत पळाली. बाप रे बाप, कसला राडा यांचा, कसला राडा. पुन्हा एकदा बेला. आता तर मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्यावर राज्य आलेलं आहे. लपाछपीचा हा दुसरा एपिसोड आहे. तर मी आत्ता कुठे चाललेला आहे? तर बघतोय बेला कुठे आहे, बेला कुठे आहे? तर खाली लपलेले आहे बेला. बेला सापडली, बेला बेला सापडली, बेला सापडली. बघू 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 बघू. बाप रे बाप, मावशी बाहेर आलेले आहे. बाप रे बाप, आणि बेला पण बाहेर आलेला आहे. कसला राडा, बाप रे. कुठे कुठे चिपकली चिपकली, अगं हळू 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 चिपकली. पुन्हा एकदा बेला पळालेले आहे. तर कसला धिंगाणा यांचा, बाप रे बाप. इकडे लपलेले आहेत. आता पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा मावशी एकदम भॉ करत आहे आणि बल्ल्या सुद्धा भॉ करत आहे.
आता चालायचं. थांब.
म्हणा.
लाईक करो, सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो. Bye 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 bye.